एका लहानशा गावात हिरामण नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. हिरामण साधा, शांत आणि मेहनती होता. त्याचं जगणं फारसं सुखकर नव्हतं. तो आपल्या छोट्याशा जमिनीवर शेती करत असे आणि त्या शेतावरच तो आपला उदरनिर्वाह करीत असे. हिरामणला मोठ्या संपत्तीची लालसा नव्हती, पण त्याला आपल्या एकटेपणाची जाणीव नेहमी होत असे. त्याचा एकमेव सखा आणि साथीदार म्हणजे त्याचा कुत्रा भैरव. भैरव साधासुधा कुत्रा होता, पण हिरामण त्याला खूप जीव लावत असे. तो केवळ कुत्रा नव्हता, तो मित्र, पहारेकरी आणि कुटुंबाचाही एक भाग होता. भैरव खूप प्रामाणिक, धाडसी आणि शहाणा होता. तो हिरामणसोबत शेतात दिवसभर काम करत असे, तर रात्री शेत आणि घराचं रक्षण करत असे. गावकऱ्यांना भैरवचा प्रामाणिकपणा माहीत होता. ते त्याचे कौतुकही करत असत. हिरामण शेतीतून पिकवलेल्या धान्यातून थोडं धान्य साठवून ठेवत असे. एकदा हिवाळ्यात थंडीच्या दिवसात गावात चोरट्यांची टोळी आली होती. चोरट्यांनी गावातील अनेक घरं लुटली होती. हिरामणच्या घराला लुटायला निघालेल्या चोरांनी विचार केला की तो गरीब आहे, पण त्याच्या घरात थोडंफार धान्य आणि थोडा पैसा असेलच. त्या रात्री थंडगार वारा वाहत होता. हिरामण दिवसभराच्या श्रमामुळे गाढ झोपला होता. भैरव मात्र नेहमीप्रमाणे जागाच होता. चोरट्यांनी घराजवळ येण्याचा प्रयत्न केला, पण भैरवच्या तीक्ष्ण कानांनी त्यांच्या पावलांचा आवाज ओळखला. भैरवने लगेच हालचाली थांबवून चोरांवर लक्ष केंद्रित केलं. चोरांनी खूप हळू आवाजात कुंपण कापलं आणि घराच्या दिशेने जाऊ लागले. भैरवने थोडी वाट पाहिली. जसजसे चोर घराच्या जवळ पोहोचले, तसा भैरव सावध झाला. चोर घरात शिरण्याच्या तयारीत होते, तेव्हाच भैरवने जोरात भुंकायला सुरुवात केली. त्याचा आवाज एवढा दणदणीत होता की तो ऐकून चोर भांबावून गेले. काही क्षणात भैरव चोरांवर धावला आणि त्यातील एकाला खाली पाडलं. बाकीचे चोर घाबरून पळून गेले. भैरवने मात्र त्या पकडलेल्या चोराला काही हालचाल करू दिली नाही. भैरवच्या भुंकण्याचा आवाज ऐकून हिरामण जागा झाला. तो धावत बाहेर आला आणि समोरचे दृश्य पाहून थक्क झाला. भैरवने एका चोराला पकडून ठेवलेलं होतं, तर बाकीचे चोर दूर पळून जात होते. हिरामणने लाठी घेतली आणि पकडलेल्या चोराला बांधून ठेवलं. सकाळ झाली. गावकऱ्यांना हा प्रसंग समजला. त्यांनी भैरवचं मनापासून कौतुक केलं. चोराला पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. गावातील लोकांनी भैरवसाठी गोडधोड खाण्याची व्यवस्था केली. हिरामणने भैरवला जवळ घेतलं आणि म्हणाला, "भैरव, तू फक्त कुत्रा नाहीस, तू माझं कुटुंब आहेस. तुझ्यामुळे आज माझं कष्टाचं धन वाचलं. तू माझा खरा मित्र आहेस."
भैरवच्या प्रामाणिकपणाचं, निष्ठा आणि धाडसाचं कौतुक गावातील प्रत्येक लहान-मोठ्या व्यक्तीने केलं. तो दिवस फक्त हिरामणसाठी नाही, तर संपूर्ण गावासाठी अविस्मरणीय ठरला. भैरवची ही कथा आपल्याला शिकवते की निष्ठा, प्रेम आणि प्रामाणिकपणाच्या बळावर आपण कितीही कठीण प्रसंगांना सामोरं जाऊ शकतो. भैरवसारख्या सच्च्या मित्राची साथ असेल तर संकट कितीही मोठं असलं तरी हरवणं सोपं जातं. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.